नमस्कार, LokshaktiTV1 या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले वक्ते आहे धनराज वंजारी सर. यांचा परिचय करून द्यायचं ठरलं तर ते माजी सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, तसेच आम आदमी पक्षाचे ते पूर्व उपाध्यक्ष राहिलेले आहे. तसेच त्यांनी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक प्रश्नांवर काम पण केलेलं आहे. त्याबद्दल आज विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहे त्याविषयी आणि 21व्या शतकातील विद्यार्थ्यांपुढे ज्या अडचणी आहे त्याविषयी ते भाष्य करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आजचा विद्यार्थी आणि शिक्षक यांचा संवाद कसा असला पाहिजे, कशा रीतीने असला पाहिजे आणि तो संवाद आज तुटत चाललेला आहे का?
विद्यार्थी आणि शिक्षकांमधला जसा संवाद असला पाहिजे तसा तो दुर्दैवाने आहे नाही. आणि ते नसण्याची जे मुख्य कारण आहे ते असं आहे की एकंदर समाजातली जी मानवी मूल्य ढासळत आहे ती लागण शिक्षण क्षेत्राला सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा या घसरलेल्या मानवी मूल्यांचं प्रतिबिंब तुम्हाला पडलेलं दिसतं. शिक्षक हा गुरुस्थानी असला पाहिजे. शिक्षकांनी एखाद्या गुरुनी आपल्या शिष्याला कसं शिकवावं अशा पद्धतीचं मॉडेल डेव्हलप केलं पाहिजे. तांत्रिक पद्धतीने धडा आहे तसा पुढे रेटायचा, प्रश्नावली द्यायची. TTP नावाचा प्रकार, 3 इयर्स टेस्ट पेपर नावाचा प्रकार आलेला आहे. लोक गाईड घेतात, गाईडवरून अभ्यास करतात. नुसतं तांत्रिक पद्धतीने शिक्षण देणं चाललेलं आहे. आता या पद्धतीत शिक्षक आणि विद्यार्थी यातला जो संवाद आहे तो गुरु शिष्य किंवा ज्ञान मार्जन या पद्धतीचा न राहता तो एक व्यापार झालेला आहे. आणि हे का झालं हे जर आपण बघितलं तर माणसाची किंवा व्यक्तीची जागा जेव्हा व्यवस्था घेते, एखादी संस्था घेते आणि ती संस्था फक्त नफेखोरीचा विचार करते की ही शिक्षण संस्था आपण काढलेली आहे, आपल्या संस्थेची ही शाळा आहे की ते कॉलेज आहे, त्याच्यातून आपल्याला किती मिळकत होते. मग त्यामध्ये जी शिक्षकाची पिळवणूक होते, शिक्षक ज्या पद्धतीने एखादा रोजंदार वापरला जावा असा वापरला जातो, म्हणजे शिक्षकाची मानसिकताच मुळी गुरुची मानसिकता राहिली नाही. आणि म्हणून शिक्षकाच्या पर्सनॅलिटी मधलं जर काही मिसिंग असेल आजच्या तारखेला तर तो आहे विवेक. आणि तो विवेक भ्रष्ट झालेला शिक्षक हा फक्त आपला पगार किंवा बाकीचे काही कामं कसे करून घ्यायचे आणि शिक्षण विद्यार्थ्यांप्रती जी त्याची निष्ठा असली पाहिजे ती न राहता ती शाळा चालक, शाळा संचालक, गुरु शिक्षक हा गुरुच असला पाहिजे आणि ते गुरुत्व जे आहे ते विवेकाने वेढलं असलं पाहिजे. विवेक हा शिक्षकामध्ये किंवा गुरुमध्ये असलाच पाहिजे. तो विवेक भ्रष्ट जर असेल तर तो शिक्षक होऊ शकत नाही. आणि आज जे चित्र दिसतं की विद्यार्थी आणि शिक्षक याच्यातला सुसंवाद राहिलेला नाही, ज्ञानमार्जनाची ती प्रक्रिया राहिलेली नाही, तर ती अर्थार्जनाची किंवा कष्ट करून चार पैसे मिळवायची अशी राहिलेली आहे. आणि शिक्षकाची जी बांधिलकी विद्यार्थ्याप्रती असली पाहिजे ती न राहता संस्था चालक जे संचालक आहेत त्यांच्याशी बांधणी आहे आणि संचालकाची बांधणी ही शिक्षणाचा व्यापार करून त्याच्यातून नफा कसा कमावता येईल याकडे आलेला आहे. म्हणजे एकंदरच व्यवस्थेमध्ये विवेक हरवलेला आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर म्हणतात तसे की मज हृदय सद्गुरु जेने तारिलो संसार पुरु म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. तो विवेकच गेला तर सद्गुरूचा उपयोग काय आहे? सद्गुरू राहतच नाही तिथे. तर शिक्षक हा शिक्षक राहिला नाही, त्यामुळे साहजिकच विद्यार्थी हा विद्यार्थी राहिला नाही. म्हणून हा जो सुसंवाद आहे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला तो विसंवाद झालेला आहे. शिक्षक एका बाजूला, विद्यार्थी एका बाजूला. आणि मग राहता राहता काय होतं की तांत्रिक पद्धतीने शिकवायचं, ट्युशन क्लासेसमध्ये जायचं किंवा TTP 3 year test paper घ्यायचे मागच्या 3 वर्षाचे, त्याची उत्तरं काढायची आणि परीक्षेमध्ये रट्टा मारून लिहायचं. हे ज्ञान मार्जन नव्हे. आणि म्हणून हा जो संवाद आहे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा तो तुटलेला आहे, संपलेला आहे, आधीच्या काळासारखा राहिलेला नाही.
दुसरा एक मुद्दा असा एक चर्चेला येतोय की ऑनलाईन शिक्षण पद्धती वाढलेली आहे. ह्या ऑनलाईन शिक्षण पद्धतीतून विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा होईल का?
ऑनलाईन पद्धतीतून काही बाबतीत निश्चितपणे फायदा होईल, पण ऑनलाईन इन्फॉर्मेशन कुठली आहे? आता प्रत्येक जर इन्फॉर्मेशन बघायला गेलं तर गुगल महाराज की जय, सगळ्या इन्फॉर्मेशन गुगलवर आहेत. पण गुगलवरच्या इन्फॉर्मेशन या खऱ्याच विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शैक्षणिक आरोग्यासाठी ठीक आहेत का, त्याचा विचार होत नाहीये. हा विचार झाला पाहिजे. काही अंशी जिथं अपरिहार्यता आहे तिथे ऑनलाईन उपयुक्त आहे. आज विद्यार्थी फोन घेऊन बसतात, मोबाईल घेऊन बसतात आणि शिक्षकांनी काय शिकवलं त्या शब्दाचा अर्थ ते गुगलवर काढतात, इंटरनेटवर काढतात आणि त्याप्रमाणे ते समजून घेतात. कधी कधी अडचणीच्या वेळी हे समजून घेणं उपयुक्त असेल, परंतु सरसकट 100% शिक्षण व्यवस्था ही जर तुम्ही ऑनलाईन करतो म्हटलं तर हे अतिशय धोकादायक आहे. आणि म्हणून संयुक्त राष्ट्र संघाने जागतिक स्तरावर हा निर्णय घेतलेला आहे की शिक्षण संस्थेमध्ये अभावानीच मोबाईल वापरला जावा, किंबहुना शिक्षण संस्थांनी मोबाईल वापराला सरसकट बंदी करावी. त्यांचा नियम म्हणजे त्यांनी घालून दिलेला एक मानवी मूल्यांचा पायंडा झाला. पण आपण एक देश म्हणून, महाराष्ट्र एक राज्य म्हणून इथल्या व्यवस्थेने, इथल्या सरकारने त्याचा विचार करायचा आणि कुठल्या लिमिट पर्यंत आपण ऑनलाईन ठेवावी त्यावर तज्ज्ञाची कमिटी नेमून त्या दृष्टीनं काहीतरी झालं पाहिजे. जे अपरिहार्य आहे ते आपल्याला टाळता येणार नाही, पण तेच सर्वस्व आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. ऑनलाईन बद्दल हा इशाराचा आहे, म्हणजे सज्जड धोका आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ऑनलाईन मुळे तेच तांत्रिकगिरी होते. शिक्षक जेव्हा समजावून सांगतो ते माणसाचा या मनातलं त्या मनात उतरणारं जे ज्ञान आहे, ती जी प्रक्रिया आहे ती खंडित होते ऑनलाईन. म्हणजे काही प्रमाणात ऑनलाईन वापरा, माझं नाही असं म्हणणं नाही, परंतु सर्वस्व ऑनलाईनवर डिपेंड राहणं बरोबर नाही.
आता जी परीक्षा पद्धत आहे त्यामध्ये भ्रष्टाचार होतो, पेपर फुटीचे प्रकार होतात, यात विद्यार्थी खूप गांगरून गेलेला आहे. आपणास काय वाटतं?
नाही, खरं आहे. पेपर फुटीचे प्रकार कुठलीही परीक्षा बघा, आता तलाठ्यांची परीक्षा घेतली, MPSC ची कुठलीही परीक्षा घ्या, कुठल्या वर्गाचे पेपर घ्या, कुठले BSc चे पेपर घ्या, MSc चे पेपर घ्या, कुठे ना कुठे सरसकट हे प्रकार चाललेले आहेत. हे का झालेलं आहे याची प्रमुख दोन कारण आहे. पहिलं कारण तर असं आहे की कसंही करून त्या शिक्षण संस्थेला आपल्या शाळेतली, आपल्या कॉलेजमधली मुलं पास झाल्याचं एक पर्सेंटेज दाखवायचं असतं की आमची मुलं एवढे टक्के, 80% मुलं पास झाली, 90% पास झाली, जेणेकरून त्या संस्थेला मिळणारं सरकारचं अनुदान हे अबाधित राहावं. त्याच्यामुळं शिक्षकाचा, जसं आपण पहिल्या सेगमेंटमध्ये बघितलं की दर्जा घसरला, सुसंवाद राहिला नाही विद्यार्थी शिक्षकांमध्ये, तर यामध्ये परत तो तांत्रिक मुद्दा समोर येतो आणि त्या पद्धतीनं हे सुरू राहतं. दुसरं त्याचं मुख्य कारण असं आहे की नफेखोरी. नफा हा पाहिजे, संस्था चालकांनाच नफा पाहिजे. काही अनेक कॉलेजेस असे आहे ज्या ठिकाणी संस्था चालक हे प्रिन्सिपलला, व्हाईस प्रिन्सिपलला, शिक्षकांना, हेड ऑफ डिपार्टमेंटला टार्गेट देऊन ठेवलेलं आहे की तुम्ही एवढे विद्यार्थी या ठिकाणी आणा आणि एवढं डोनेशन त्यांच्याकडून जमा झालं पाहिजे. ही जी शिक्षण हे ज्ञानमार्जनाची प्रक्रिया न राहता अर्थार्जनाची प्रक्रिया झालेली आहे, ही घसरण आहे मानवी मूल्यांची आणि म्हणून हा परिणाम आपल्याला दिसतोय. भ्रष्टाचार हा त्याच्यामुळेच होतो, हे पेपर फुटीचे प्रकार त्याच्यामुळे होतात. याच्यात लाखो करोडो रुपयाची देवाणघेवाण केली जाते आणि काही ठिकाणी शासनाने कसं केलंय की आपला हात काढून घेतला. अनेक ठिकाणी शासनाने जॉब कॉन्ट्रॅक्टर्स लावलेले आहे, त्या जॉब कॉन्ट्रॅक्ट दिला, कंपन्यांना त्या परीक्षा घेण्याचे अधिकार देऊन टाकले, त्या कंपन्या मनमानी करतात. आता खरं जर बघितलं, चौकशी जर केली तर आजपर्यंत त्याच्या 3 प्रकरणामध्ये हे निष्पन्न झालेलं आहे की ज्या कंपनीकडे कॉन्ट्रॅक्ट दिला होता तीच कंपनी पेपर फुटीच्या भ्रष्टाचारामध्ये इन्व्हॉल्ड होती. गडगंज पैसा कमवण्यासाठी त्यांनी ते कृत्य केलं होतं. मग आम्ही काय करतो, त्यांना शिक्षा न करता ते कुठेतरी ब्लॅकलिस्ट करतात, तुमची प्रक्रिया बरोबर नाही, आणि 3 वर्ष ब्लॅकलिस्ट झाले की चौथ्या वर्षी परत त्याला घेतात आणि देतात. अशी अनेक उदाहरणं आहेत आपण घेतलेली. म्हणून जे सर्वसाधारण कष्टाळू आणि प्रामाणिक पालक आणि विद्यार्थी आहेत त्यांची अशी गोची झाली आहे की आता काय करायचं, कुठे जायचं, सगळं आभाळच फाटलेलं आहे, कुठे कुठे ठिगळ लावत बसणार आहे, अशी सगळी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे त्या रेट्याखाली जे व्हायचं ते होऊ द्या, कसं तरी विद्यार्थी 10वी झाला, 12वी झाला, ग्रॅज्युएट झाला आणि ते कागदाचे चिटोरे डिग्र्याचे घेऊन तो नोकरीसाठी दारोदार फिरतो. ही जी बेरोजगारीची एक फार मोठी एक राक्षसी लागण समाजाला लागलेली आहे, तिचं मूळ जर कशात असेल तर आपल्या भ्रष्ट झालेल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आहे.